ना.
हो हो.
हे माळीराव नावाचं गाव आहे, तिथं उड्डाणपूल झाला.
हा हा.
माळीरावला पहिल्यांदा फक्त तुमची हैदराबाद गाडी थांबत नव्हती.
हा हा.
अकोला हैदराबाद तीच एक थांबत नव्हती, बाकी सगळ्या एक्सप्रेस गाड्या थांबत होत्या. आता या सगळ्या गाड्या त्या उड्डाण पुलाच्या वरून चालल्यात.
ते सर, आमच्याकडे एक निवेदन आलं होतं, ते आमच्या सगळ्या गाड्यांना आम्ही सूचना दिलेल्या आहेत. आता ते बाहेर
नाही पण येईन आता या शाळेतल्या मुलांना जायसाठी पण गाड्या नाही तिथं, कोणतीच गाडी खाली येईन.
ते नाही, बाहेरच्या जी गाड्या आहेत ना, बाहेरच्या डिव्हिजनच्या, त्याला ती त्या संबंधित डिव्हिजनला बोलावं लागेल किंवा मग MD.
हम्म. हो पण नाही नाही, Parbhani पत्र द्या ना तुमच्या DM ला. या सगळ्याच गाड्या आता खालून गेल्या पाहिजेत ना, ST सगळ्या सरळ वरून चालल्यात.
नाही नाही साहेब, आमच्या परभणी विभागाच्या जेवढ्या गाड्या आहेत ना, त्या जातात.
नाही नाही, एक मी गावात ग्रामसभा चालू आहे तिथं आहे मी, कोणतीच गाडी जाईना.
माळीवर आहे का?
हो, ते इकडं फक्त शिरसमकर ऐका, शिरसमकर जाणाऱ्या चालल्यात फक्त, बाकी नाही कोणत्या.
बोल पाहू आपल्या.
आमच्या हैदराबाद गाडी
हॅलो साहेब, हॅलो, नमस्कार. मी ग्रामस्थ बोलतो माळीवऱ्याचा. एक माहिती देतो तुम्हाला महत्वाची. माळीवरा असं गाव आहे की इकडून गोरेगाव जेवढे अकोल्याला दवाखान्यात जातात लोक किंवा नांदेडला जातात, तर त्याला डायरेक्ट हिंगोलीला किंवा वाशिमला जावं लागते जायसाठी. हा, आणि माळीवरापासून इकडे 40 खेडे आहेत पहा बाहेर सिरसा मार्गे.
शिरसंबरात. हा.
तर 40 खेड्याचा प्रत्येक माणूस दवाखान्याचा नांदेडसाठी किंवा अकोल्यासाठी जेव्हा जाते ना, तर तेव्हा माळीवरावर येते. तर तुम्हाला महत्वाची गोष्ट सांगायची म्हणजे कशी की माळीवरावर जर तुम्ही स्टॉप केला तर जे दवाखान्यात जाणारे लोक किंवा लांब जाणारे लोक आहेत, एक तर महामंडळाचा फायदा होऊ शकते आणि ग्रामस्थाला सुद्धा त्याची म्हणजे फायदा होऊ शकते. तर एवढी कृपा करा. मी आमदार साहेबांना फोन घेऊन बोलायलो, ग्रामस्थ मदन जाधव.
विषय ऐका ना, विषय असा आहे.
आणि मी सांगतो तुम्हाला, 10 वर झाली मी सुद्धा नियोजन देतो बा आपल्या हिंगोली डेपोला स्वतः. तेव्हा तर कोणतं काही घेतलंच नव्हतं, मी स्वतः नियोजन दिलं एक की बुवा इथं गाड्या थांबवा. हे म्हणजे आपल्या समाजाच्या फायद्यासाठी आणि आपल्या ST महामंडळाचा सुद्धा याच्यामध्ये फायदा होते बा. नमस्कार.